माझा सिक्युरिटी गार्ड आहे हा. चढली आरामात आरामात आरामात. वरती बघते कशी हो ग. तिचा आवडता पॉइंट आहे पळत येऊन झाडावर चढणे. मनी शोधते मला, ओरडते तिकडे, तिला आवाज देऊ आता. कशी पळत आली बघा. काय ग, लक्ष नाही ठेवायचं तुला माझ्यावर, कुठे चाललोय मी?
लिपिड येणार ना.
हम्म.
यहाँ से स्ट्रेट
हम्म.
एक डीप ब्रेथ.
तुम्ही आपलं मॉर्निंग रुटीन तर बघितलं आणि आता नाईट रुटीन तुम्हाला दाखवतो की काय चालू आहे आपलं आता. तर झालं असं की आपली जी dominor होती Angel two point O, ती भाऊ असंच खूप दिवस झाला चालवली नव्हती म्हणून तो राऊंड मारायला गेला आणि तो घेऊन गेला आणि एका ठिकाणी ती बंद झाली, ती परत चालूच होत नाही आहे. तो सकाळपासून गाडी एका ठिकाणी आपली पार्क आहे आणि आता मी सगळे ऑफिस वगैरे कामं संपवले आणि आता तिला आणायला निघालो आहे. तर आता तिची बॅटरीच डेड झाली. सो या एंजलमध्ये सॉरी सो या एंजलमध्ये नवीनवाली बॅटरी आपण इन्स्टॉल केलेली, ती बॅटरी काढून आता त्या एंजलमध्ये लावून मग ती आपण घरी घेऊन येणार आहोत. असंच काहीतरी आपण करणार आहे आता, जेणेकरून एक दोन किलोमीटरचा काहीतरी डिस्टन्स असेल तिथून टोचन मारत तिथे आणण्यापेक्षा हेच बॅटरी काढून तिथे लावून तिथून तिला चालू करूनच आपण घरी घेऊन येऊ. तर या सगळ्या कामात आपल्याला किस्मत हेल्प करतोय. किस्मतला पण त्रास दिला सकाळपासून फोन करून करून.
फिट कर दो इसको,
नहीं ऐसे रख, तुरंत आ जाएंगे ना वहाँ से.
आने के बाद वापस इसमें ही मराना है।
हां, चाबी ले ले बस. आपल्या स्कूटीचं पण एक स्क्रू लूज झालेला आहे.
चले चला ले, मैं गाईड करतो कहाँ पर है. आता या कामासाठी मी माझ्या ऑफिसची कामं इतक्या पटपट संपवली की कॅमेरा देखील बाजूला ठेवला, पट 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 ऑफिसची कामं संपवली आणि आज लवकर फ्री झालोय. सात वाजताच बाय the way free झालोय आज ऑफिसच्या कामातून. बऱ्याच दिवसानंतर सात वाजता फ्री झालोय. हा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि ते उभे आहे आपली एंजल. यार बघवत ना अशी बंद असेल तर. हा अरे यार शा चावी कैसे भूलूंगा इसका, मैं रिपेयर करने के लिए लेके आया. का चालू होत नव्हती भावाला यार. बॅटरी बॅटरी हो गया. ठीक है, एक काम कर, इसको तू चला चला के देख कैसा लग रहा है. कारण दत्ता भाऊ यावेळेस लडाखला गेलेत आणि मग आपली एंजल जिला सर्व्हिस करायची होती तर मी या किस्मतकडूनच हिची पण सर्व्हिस करून घेतोय. आणि सर्व्हिसमध्ये जास्त काही नाही, रिसेंटली सर्व्हिस केलेली बाईक आपली आणि सर्व्हिस केल्यापासून उभीच होती. माझं ऑपरेशन झालं, मग कुठे जाऊही नाही शकलो, पण एक असे सहा महिन्याच्या वरती होऊन गेले आणि त्यानंतर मग ऑइल देखील खराब व्हायला लागतं, त्यासाठी ऑइल आणि काही फिल्टर वगैरे जर खराब झाले असेल तर ते आपण चेंज करून घेणार आहोत, त्या व्यतिरिक्त काही नाही. गाडी सारखीच बंद पडते तरी किस्मत कसं तरी चालू करून आणतोय तिला. चल चल आता हो. गेला पटकन तो. तर पुढे पनवेलचं पंचमुखी हनुमान मंदिर आहे, त्याच्या अलीकडेच परत एकदा बंद पडली. क्या बॅटरी चेंज करेंगे या वही जंप स्टार्ट करेंगे? ये वाला बॅटरी इसके अंदर डाल दे. हां, तर पहिल्यांदा आम्ही विचार केला की हिला कसा जंप स्टार्ट केला आपण, जंप स्टार्ट करून घरी घेऊन जायचं आणि मग जे काय असेल ते बघायचं. पण आता जी आपण आपल्या पहिल्या एंजलमधून बॅटरी काढली होती तीच बॅटरी आता त्यामध्ये आपण टाकणार आहे, कारण ही गेलेलीच आहे माझी बॅटरी. ही वाली बॅटरी आपली एस एफ सोनिकची, ही आपण केदारनाथ वेळेस जर तुम्हाला आठवत असेल तर केदारनाथला आपण ऋषिकेशला होतो तेव्हा आपण ही बॅटरी बदलली होती. याचं वॉरंटी कार्ड शोधावं लागेल, कारण दोन हजार तेवीसला आम्ही गेलो होतो केदारनाथला, तेवीस चोवीस चोवीस पंचवीस, आणि याच सीझनमध्ये आम्ही काहीतरी गेलेलो. याचा अर्थ दोनच वर्ष झाले आहेत फक्त, दोन वर्षात बॅटरी आपली डेड झाले. जर मला याचं वॉरंटी कार्ड मिळालं तर आपल्याला नव्या बॅटरीचा सुद्धा जुगाड होऊ शकतो, नाहीतर मग तिच्यासाठी आपल्याला एक दुसरी बॅटरी बघावी लागेल. तर विदाऊट वॉरंटी कार्ड मला थोडं मुश्किलच वाटतं की आपल्याला याची रिप्लेसमेंट वगैरे काही मिळेल. तर आता प्रतीक्षाचं असं म्हणणं आहे की आपण याचं वॉरंटी कार्ड बाईकच्या सीटखाली जे डॉक्युमेंट ठेवतो, I think तिथे ठेवलं आहे, शुअर नाही आहे बट कदाचित तिथे ठेवलेलं असू शकतं. तिथे जर असेल तर वेल अँड गुड, आपल्याला रिप्लेसमेंटसाठी तितकीच हेल्प होईल. स्वतः खाली जाऊया आणि चेक करूया की खरीच सीटच्या इथे आपण ते वॉरंटी कार्ड ठेवलेलं आहे की नाही ते. काय वाटतं, असेल का?
मला तरी वाटतं असेल, पण कारण की कुठे हरवायला नको म्हणून असं सीटच्या ह्याच्यात ठेवली होती असं मला वाटतंय.
ओके, असेल तर चांगलीच गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे.
पण
सीट उचल जरा. किती दिवस झालं काढलं नाही ते, पूर्ण धूळ जमा झाली. हां, हे पी you see आहे. उद्या जाऊन आता रँडमली विचारायला लागेल की देऊ शकतील का ते, कारण दोन वर्षाची वॉरंटी ऑल ऑलरेडी बॅटरीवरती लिहिलेली की आहे म्हणून.
The next day.
Okay, थोडा ब्रेक घेऊन आता आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे हे बॅटरी हिचं काय होतं की नाही बघायचं आहे, नाहीतर आपल्या गळ्यात पडेल ही. बाईकची बॅटरी खराब झाली ना, ती बदलतोय. साडेतीन वाजले आता आणि भर उन्हात बाहेर पडतोय. जेव्हापासून जॉब चालू केला नाही, असं दुपारचं बाहेर फिरणं थोडंसं वियर्ड वाटतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. कारण त्या ऑफिस लाईफची एवढी सवय झालेली असते किंवा ऑफिस रुटीनची एवढी सवय झालेली असते की हा जो पर्टिक्युलर वेळ आहे आपला हा ऑफिसमध्येच असतो आणि या टायमिंगला बाहेर फिरणं म्हणजे थोडंसं वेगळंच वाटतं, ते देखील वर्किंग डे दिवशी. आता ही सगळी तयारी यासाठी चालली कारण आपली एंजल जाणार आहे राईडवरती. बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर एंजल राईडवरती जाणार आहे आपली. ठीक आहे, आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की मी राहतो पनवेलला आणि पनवेलला एस एफ सोनिकचं सर्व्हिस सेंटर कुठेच नाही आहे बॅटरीचं. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ते गोष्ट जाणून घ्यायची आहे की यार खरंच हे बॅटरी खराब आहे की पाच ते सहा महिने जे आपले एंजल उभी होते त्यामुळे बॅटरी ॲक्च्युअलमध्ये डाऊन झाले. सो आता चाललो एका ठिकाणी जिथे आपण बॅटरी टेस्ट करून बघूया की खरंच डाऊन झाले की खराब झाली इथे. आता पाठीमाझ्या एक्साईडचं सर्व्हिस सेंटर आहे, तिथे मी चेक केली तर तिथे असं कळालं की बॅटरी पूर्णच डेड झाले, त्यामुळे ते सांगू शकत नाहीत की बॅटरी खरंच डॅमेज झाले की खराब झाले की फक्त डेड झाले ते. थोडी तरी त्यामध्ये पॉवर असायला पाहिजे, मग त्यांना त्या व्होल्टेजवरती कळेल की आपली बॅटरी खरंच कोणत्या कंडिशनमध्ये आहे. सो मग इथे मी चार्ज करणार होतो त्याला, पण झालं असं की इथे त्यांच्या चार्जिंगचे जे स्लॉट होते सगळे फुल आहेत. मग दुसरा बॅटरीवाला एक आहे, तिथे जाऊन आता याला आपण चार्जला देऊया, जस्ट बाजूलाच आहे इथे. कालपासून मी अशी हातात घेऊन फिरतोय ना, आता हिचं वेट फील व्हायला लागले, खूप हेवी आहे. मला कधी मिळेल चार्ज करू? आज संध्याकाळपर्यंत. म्हणजे यासाठी मी थोडी घाई करतोय की मला हा व्हिडिओ जास्त पुढे खेचायचा नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की उद्या आपल्या त्या एंजलची सर्व्हिसिंग करायची आहे. सो मग तिथे आपल्याला डिसिजन घेता येईल की यार हीच बॅटरी आपली पुढे कंटिन्यू चालेल की आपल्याला दुसरी टाकावी लागेल.
A few moments later.
Okay, तर चार्जिंग काहीच नव्हते. चार्जिंग करून आता आपल्याला टेस्ट करायची आहे की नक्की बॅटरीमध्ये प्रॉब्लेम काय आहे.
गाडीला लावून चेक करा.
गाडीला लावून चेक करू. कित किती असलं पाहिजे?
तेरा व्होल्टेज आणि तेरा बाराचा वर पाहिजे.
मग आहे ना आपली बॅटरी ओके आहे. मग तेराचं दाखवते. तर
आता गाडी स्टार्ट व्हायला पाहिजे फक्त.
बॅटरी आपली चार्ज करून झाली, व्होल्टेज देखील प्रॉपर दाखवते. तर आता अजून एक टास्क तो म्हणजे की बाईकमध्ये लावून आपल्याला बघावी लागेल आणि then त्यानंतर व्हिडिओ एंड करावा लागेल. एवढा ओ, पैसे कुठे दिले मी? किती झाले पैसे देऊन निघालो, पण आता व्हिडिओच्या नादामध्ये पैसे द्यायचंच विसरलो होतो. तर केव्हाच मी हा व्हिडिओ एंड करायचा प्रयत्न करतोय, बट काही ना काही काही ना काही समोर त्याने व्हिडिओ एंड करायचा राहूनच जात आहे. आता ही बॅटरी बाईकमध्ये लावून चेक करावी लागणार आहे की स्टार्टर बसतोय का. जर स्टार्टर बसला, पहिल्या स्टार्टरमध्ये चालू झाली तर समजायचं की आपली ही बॅटरी एकदम ओके आहे. ही बॅटरी आपण आता आपल्या एंजलमध्ये लावतोय पहिल्यावाल्या, कारण हिची काढून आपण ते आपल्या Angel two point ओमध्ये लावली होती. तर आपण हिला चार्ज करून आणली आणि आता बघूया की ॲक्च्युअलमध्ये चार्ज झाले का किंवा जे व्होल्टेज दाखवत होतं ते प्रॉपर होतं का. हे आता लावल्यावरती आणि स्टार्टर मारल्यावरतीच आपल्याला कळेल की हे ठीक आहे, अदरवाईज मग फेल आहे.
A few moments later.
तर बॅटरी आपण प्रॉपर फिट केले. आता आपण स्टार्टर देऊन बघूया की ॲक्च्युअलमध्ये स्टार्ट होते का. व्हायला पाहिजे, कारण एवढी दोन वर्षात बॅटरी तर खराब नाही व्हायला पाहिजे माझ्या मते तरी. एवढे दिवस आपली ती वाली बाईक बंद असल्यामुळे कदाचित डाऊन होऊ शकते, ती शक्यता आहे, बट बॅटरी डेड होण्याची शक्यता मला तरी कमी वाटते. Okay, finger cross. काय रे काय रे काय रे, कशामुळे? ओके, मी घाबरलो, बोललो काय झालं अचानक. श्री स्वामी समर्थ.
बॅटरी गेलेलीच आहे.
बॅटरी गेलीच आहे की बाईकचा काय प्रॉब्लेम आहे? चालू झाली, चालू झाली. कदाचित बाईकचा काय बाईकचा पण काही इश्यू असू शकतो. म्हणजे मेनली बाईकचा नसावा, बॅटरीचा असेल तर ठीक आहे, बट बाईकचा काही इश्यू नसावा. पहिल्यांदा काहीतरी प्रॉब्लेम दिला, बट आता स्टार्ट व्हायला लागले. म्हणजे वाट आता हे कसं होणार आहे की मला उद्या पुन्हा येऊन चेक करावं लागणार आहे की पहिल्या स्टार्टरमध्ये स्टार्ट होते की नाही, नाहीतर मग बॅटरी रिप्लेस केल्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याकडे. सो आजचा हा बॅटरीचा व्हिडिओ खूप जास्त खेचला गेला, मला कसाही करून त्याचा शेवट करायचा होता. सो आता चांगल्या पॉईंटवरती त्या व्हिडिओचा शेवट झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला आवडलं असेल तर नक्की एकदा एक तरी लाईक करून जा, कॉमेंट करा. जर बॅटरी रिलेटेड तुम्हाला काही प्रश्न असतील आणि जर त्याचं माझ्याकडे उत्तर असेल तर मी नक्की त्यावरती रिप्लाय करेन. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.